माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मान्य आहे, भारतीय राजकारणामध्ये तुमच्या एवढं हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्वच नाहीये. तुम्ही सगळ्यात जास्त हुशार आहे, पण तुम्ही अभ्यास करताना कमी पडलायत का? मला प्रश्न पडलाय, जेन्युअनली प्रश्न पडलाय. अहो, या मराठवाड्याची मागणी काय आहे? स्वातंत्र्य मिळाल्यापासून मागणी आहे की आमच्या मराठवाड्याला पाणीदार करा, आमच्या मराठवाड्याला पाणी द्या. अहो, ती बाजूला ठेवून तुम्ही शक्तीपीठ घेऊन आणला. शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आमच्या बोकंडी घेऊन आलाय. तर इथं शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी चालल्या, शेतकरी तुमच्या समोर लोटांगण घालतोय, अक्षरशः रडतोय तो की बाबा नो, आम्हाला नाहीये पाहिजे हा शक्तीपीठ, आमच्या जमिनी गेल्या तर आम्ही कुठं जायचं, आमच्या वडिलोपार्जित जमिनीत. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, टू बी फ्रँक, खरं सांगायचं झालं ना, इथं मालकी अधिकार आहे, इथं देत देत असेल तरच घ्यायचंय, तुम्ही बळजबरी नाही करू शकत. अहो, तुमचे पोलीस डायरेक्ट लाट्या काट्याने हल्ला करतात, त्या पवनचक्क्या असू द्या, ते सौर प्रकल्प असू द्या, नाहीतर रस्ते बनवायचे असू द्या, शेतकऱ्याच्या बोकंडी बसलात तुम्ही. तुम्हाला कळायला पाहिजे. अहो, या मराठवाड्याची सिंपल आणि साधी सरळ सोपी मागणी आहे, आम्हाला पाणीदार करा सगळ्यात आधी. आमचा शेतकरी भर पावसाळ्यामध्ये पिकांना पाणी देऊन पिकं वाचवतोय. आमच्या मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या व्हायला लागल्या, त्याच्याकडे तुमचं काहीही लक्ष नाहीये. पण तुम्हाला काय करायचंय? बोकंडी मारायची. शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आणि त्याच्यामध्ये पन्नास हजार कोटी कोटी खायचे असतील. केंद्राचा प्रकल्प बनवत असताना पन्नास हजार कोटी लागतात, तोच प्रकल्प बनवायला तुम्हाला शहाऐंशी हजार कोटी लागतात. आणि तुम्ही सगळ्यांनी ना एकत्रित टोळी बनवली आहे, सगळे एकत्र घेऊन तुम्ही सगळं महाराष्ट्र राज्य खायला निघालात आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त मोठा दोष तुमचा आहे, तुम्ही यांना निवडून दिलंय, तुम्ही यांना बोकंडी बसवलंय, मग हे बोकंडी बसल्यानंतर सहन तर करावंच लागेल ना. ही वस्तुस्थिती आहे. पंधराशे रुपयाच्या योजनांसाठी तुम्ही विकल्या गेलात आणि आता तुम्ही विरोध करताय. विरोध नाही देवेंद्र फडणवीस साहेब, टू बी फ्रँक, हा शक्तीपीठ महामार्ग बंद करा आणि सगळ्यात आधी हा मराठवाडा पाणीदार करा. इथल्या मराठवाड्याला नदीजोड प्रकल्प घेऊन या, इथल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना पाणी द्या. अहो, रस्ते बनवत असताना सगळ्यात जास्त त्रास हा निसर्गाचा होतो, तुम्ही बघा. रस्ता बनवताना सगळ्यात आधी झाडं तोडली जातात, आधीच पाऊस पडत नाही, तुम्ही लावायच्या नावाने परत शून्य आहेत. हा रस्ता बनवताना इथं अधिग्रहणाची गरज लागली नाही तरी दोन पदरी सुंदर असा महामार्ग बनायला लागला ना. बस ना, दोन पदरी रस्ता झाला तरी सध्याच्या सध्याच्या सिच्युएशन नुसार खूप होतो. सहा सहा पदरी रस्ते बांधायला लागला तुम्ही, शेतकऱ्याच्या सगळ्या जमिनी चालल्या. अजून पण सुधरा साहेब, तुम्ही जेवढे अभ्यासू आहात ना तेवढाच प्रॉब्लेम होणार आहे.